आपल्या देशामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा आहे आणि जर कुठेही गोवंशाची हत्या होण्याचे एव्हिडन्स असतील तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. पण परळीमध्ये कत्तलखाने कुठले असावे तर ते शेळी मेंढीचे वगैरे त्यांना तर ते त्या मला माझं खातच त्याच्याबद्दल आहे ना की बकऱ्या कोंबड्या त्यांना काय करायला मी मग कशासाठी ठेवायला ते त्यांना ते मनुष्याच्या अं, ह्याच्या आहारासाठीच तयार होत आहेत ना त्या.
हो. हो.
त्यामुळे गोवंश हत्याबंदी आहे, त्यामुळे गोवंशाची हत्याबंदीचे एव्हिडन्स असतील, सीओ ऐका, गोवंशाच्या हत्याबंदीचे जर एव्हिडन्स असेल तर आजच्या आज त्या कत्तलखान्याला सील ठोका.
आणि ताई साहेब,
हम्म.
आज पोलीस प्रशासनाचा गोरक्षकांना खूप त्रास आहे. आम्ही ज्यावेळेस गाडी पकडतो ना त्यावेळेस रश्मी शुक्ला ज्यावेळेस महासंचालक होत्या त्यांनी त्यावेळेस एक एस ओ पी तयार केलं होतं.
हम्म. हम्म.
त्यामध्ये पूर्णपणे उल्लेख आहे किंवा कुठल्याही सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, प्राणी मित्र किंवा अनिमल वेलफेअर ऍक्टचे जे काही मानव पशु कल्याण अधिकारी आहेत त्यांचे सदस्य, स्वयंसेवक हे असतील तर ते गाड्या अडवून पोलीस प्रशासनाला कारवाई करायला लावतात. पण आमच्यावरती हल्ले होऊन देखील या ठिकाणी आमच्यावरतीच उलट गुन्हे दाखल केले जातात. आणि या ठिकाणी एक सय्यद हो
हम्म. मी आता एक पोलिसांची बैठक घेईन आता येऊन आणि या विषयामध्ये तुम्हाला पूर्णपणे संरक्षण देईन. इथे आता एवढंच आहे की गोवंश हत्याबंदीचा एव्हिडन्स असेल, सीओ ऐकताय का,
हो हो ऐकतायत ऐकतायत.
त्यांच्या एव्हिडन्सला खरं मानून, कारण हे लोक जर गो गोरक्षक असतील तर त्यांच्या एव्हिडन्सला खरं मानून त्याला सील ठोकावं आणि ते कत्तलखान्यामध्ये जर गोवंश हत्याबंदी असेल तर कायद्याने त्याच्यावर कारवाई करावी.
आणि ताई आमची
आणि जर तुम्हाला फक्त तिथे शेळी मेंढी कोंबडी असेल तर ते बंद करता येणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे.
दुसरी एक आमची अशी मागणी ताई की या आपल्या पोलीस स्टेशनला नवीन एपीआय आलेले आहेत सय्यद साहेब म्हणून ग्रामीण पोलीस स्टेशनला,
हा. हम्म. हम्म.
त्यांची तात्काळ मधली बदली करण्यात यावी एक आमची मागणी. कारण आठ दिवसाखाली आमच्यावरती हल्ला झाला त्यावेळेस आम्ही त्यांना कॉल केले होते, तर प्रशासनाकडनं आम्हाला संध्याकाळी सात वाजता फोन आला. आम्ही त्यांना दुपारपासून फोन करत होतो की साहेब आमच्यावर हल्ला झालाय, गाडी पाठवा, इकडे चाळीस पन्नास लोक आहेत, वीस एक टू व्हीलर आहेत, आम्ही दोघं तिघ जणच आहेत.
हम्म.
तर त्या एपीआय साहेबांची एक इथून तात्काळ बदली करण्यात येईल.
त्याबद्दल तपासून कारवाई करेन. कोणाची बदली करावी वगैरे असे काही निर्णय मी इथे घेणार नाही, त्याच्यावर मी तपासून कारवाई करेन.
हो, तपासून कारवाई करा.
आणि तुम्हाला त्या कत्तलखान्याचे एव्हिडन्स असेल तर तात्काळ त्याला सील ठोकावं आणि बाकी बकरी, शेळी, मेंढी, कोंबडी याच्याबद्दल कोणीही आक्षेप घेण्याचं कारण नाही.
आणि सीओ साहेबांनी लेखी दिलंय की बारा तारखेपर्यंत आम्ही तो कत्तलखाना उद्ध्वस्त पण करू स्ट्रक्चरल ऑडिट आल्यानंतर.
ठीक आहे.
आणि जर नाही आलं तर आम्ही फक्त तुमच्या धर्मबंधूच्या आणि तुमच्या विनंतीला मान देऊन फक्त स्थगिती देतो उपोषणाला.
हम्म.
हो
कारण ते पहा, मला कायद्याने आणि निर्णय ज्याच्यामध्ये जे कागदावर योग्य मिळेल मला माहिती, त्याच्या आधारावरच मी निर्णय घेणार.
हो.
कारण माझं जे खातं आहे ह्या खात्यामध्ये दुर्दैवाने मी स्वतः शाकाहारी झाले असले तरी त्या खात्यामध्ये कत्तल हे अपरिहार्य आहे. कारण.